मागील काही वर्षांपासून महाराष्ट्रातील स्थानिक व स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडल्या जात आहेत. मनपा, जिल्हा परिषद आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत घेण्याचा आदेश सुप्रीम कोर्टाकडून देण्यात आला. यातच राजकीय पक्षांकडूनही तयारी सुरू केली असून आता अशातच राज्य निवडणूक आयोगाने राज्यातील बत्तीस जिल्हा परिषदा आणि तीनशे छत्तीस पंचायत समितींच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी मतदार यादींचा क्रमांक जाहीर केला आहे. त्यानुसार प्रारूप मतदार यादींवर अठरा ते चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत हरकती व सूचना दाखल करता येतील. राज्य निवडणूक आयोगाने एक जुलै दोन हजार पंचवीस हा अधिसूचित दिनांक निश्चित केला आहे. त्या दिवशी अस्तित्वात असलेली विधानसभेची मतदार यादी या निवडणुकांसाठी वापरण्यात येणार आहे. जिल्हा परिषद निवडणूक विभाग व पंचायत समिती निर्वाचक गुणनिहाय प्रारूप मतदार यादी आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध केली जाईल. त्यावर चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत हरकती व सूचना दाखल करता येतील.
कैलास कोळी यांचा रिपोर्ट, MAAZA AWAZ live, Muktainagar.